मी आज चिकनची ग्रेव्ही करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, अर्धा किलो चिकन आहे. त्याच्यासाठी सहा सात कांदे घेतले आहेत, तेवढे सहा सात टमाटे घेतले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण पाकळ्या चार घेतल्या आहेत. ते आता सगळं साहित्य मी थोडं गॅस पेटवून गॅसवर गॅस पेटवते. गॅसवर थोडं मी जरासं किंचित तेल टाकून परतवून घेणार आहे. थोडंसं तेल टाकते, जेवढं ते परतवता येतील तेवढं, जास्त नाही टाकत आहे. गॅस मोठा करूनच परतवायचे आहेत, कारण बारीक केलं तर ते होणार नाही लवकर. जरा तांबूस कलर आला पाहिजे, नाहीतर त्याचा वास थोडा कांद्याचा उग्र येतो, म्हणून थोडं तांबूस कलर करून घ्यायचं, नाहीतर तो वास तसाच राहतो कांद्याचा. तांबूस कलर केल्यामुळे वास तो जातो निघून. हे बघा, हे आता थोडं मी कांदा परतवून घेतले. आता याच्यामध्ये टमाटो टाकते. हे तेवढेच टमाटो आहेत, जेवढे कांदा घेतले तेवढेच टमाटो बारीक करून घेतले आहेत मी. आता हे थोडा वेळ परतवायचे.
आता ह्याच्यात हिरवी मिरची दोन टाकते मी, तुकडे केलेले आहेत. हे असं की याचा स्वाद चांगला येतो हिरव्या मिरचीमुळे. आणि याच्यामध्ये लसूण टाकले, चार लसूण टाकले, जेवढी आपल्याला हवी तेवढी टाकू शकतो. याचा आता पाणी पण निघून जाणार आणि वास पण कांद्याचा निघून जातो जरा हे परतवल्यामुळे गॅस ह्याच्यावर तेलामध्ये जरासं. आता हे मी गॅस जरा बंद करते, पाच मिनटं जरा थंड होऊ देते आणि त्याची मी पेस्ट तयार करते. पाच मिनिटाने पेस्ट तयार करते. गॅस बंद करते आता थोडी. हे बघा, मी आता टोपातलं काढून, पातेल्यातलं काढून मी आता ताटामध्ये ठेवते थंड होण्यासाठी. हे पाच मिनटं थंड झालं की मिक्सरला काढून त्याचं पेस्ट तयार करणार आहे. मिक्सरला लावून पेस्ट तयार करायची आहे पाच मिनिटांनी थंड झाल्यावर. हे बघा, आता पाच मिनटं झाले की थंड होणार, मग मिक्सरला लावून मी पेस्ट तयार करून घेणार. ही आता मी पेस्ट तयार केली आहे. याच्यामध्ये थोडी मी कोथिंबीर ॲड केली आहे वाटताना. आता ही मी बाजूला करते. आणि आता हे चिकन आहे ते थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेणं, जरासं परतवून घेणार तेलामध्ये. मी नाही आधी गॅस पेटवते, जरा तापापर्यंत जरा मोठा करते, फुल करते. आता मी तेल टाकते, आपल्याला हवं तेवढं टाकू शकता. आम्ही आमच्या पद्धतीने थोडं टाकतोय, जेवढं परतवायला मिळेल तेवढं. आता मी याच्यामध्ये चिकन सोडते. गॅस एकदम बारीक केलेला आहे, नाही ते चिकटू शकतं म्हणून.
हे जरा बारीक गॅसवर परतवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी घरगुती मसाला मी बनवलेला, चवीनुसार मला जेवढा हवा तेवढा मी दीड चमचा टाकते. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही तिखट बिखट तुम्हाला हवं तेवढं टाकू शकता. हा घरगुती असल्यामुळे मी बाकीचं सामान कुठचं टाकत नाही आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं, थोडीशी हळद टाकायची. हे आता परत परतवून घ्यायचं नीट, जरा एकजीव झालं. हा बघा, हा असा कलर चांगला छान येतो, तांबूस कलर झाला. आता आता मी पेस्ट तयार केली आहे, ती याच्यामध्ये घालणार आहे. ही अशी पेस्ट छानपैकी तयार झाली आहे, याच्यामध्ये घातली आहे. असा छान कलर येतो याच्यामध्ये. म्हणजे थोडं पाणी जास्त टाकावं लागणार, कारण ते शिजून यायला लागेल ना, चिकन चांगलं शिजलं पाहिजे वाफेवर. आता थोडं मी पाणी ॲड करते मग. हा बघा, हा असा कलर छानपैकी येतोय. त्यात पाणी थोडं टाकावं लागणार, कारण काय शिजायला लागणार ना दहा पंधरा मिनटं. बारीक गॅसवरच ठेवायचं आहे. मी आता याच्यामध्ये पाणी घातलं आहे. हे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं झाकण लावून वाफेवर शिजवायचं आहे.
हे बघा, हा मस्तपैकी कलर आलाय. आता हे वाफेवर थोडं शिजलं की नंतर वीस मिनटं हे मी असं झाकण ठेवते. आता बारीकवर वीस मिनटं शिजू देत. या चिकनला आता जवळजवळ पंचवीस मिनटं झाली आहेत. मी आता हे उघडून बघते. हे बघा, छानपैकी कलर आलाय. हवं तसं आपल्याला ग्रेव्ही तयार झाली आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी कलर आलाय आणि पंचवीस मिनिटांमध्ये छान शिजून आलाय. एक जीव झालाय सगळं. हे बघा, तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा घट्ट करायची असेल तर करू शकता. ही आता ग्रेव्ही केली आहे ती चपाती बरो, भाकरी बरो किंवा पावा बरो किंवा आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो. कशाबरोबरही खाल्ली तरी ती छान लागते ग्रेव्ही. ही बघा, कलर किती छान आलाय आणि ही अशी ग्रेव्ही चपाती बरोबर छान लागणार. हे आता मी गॅस बंद करते. हे इकडे झाली आहे. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर कोथिंबीर ॲड करून टाकते जराशी, आपल्या चवीनुसार टाकायची आपल्याला हवी तशी. ही झाली चिकन ग्रेव्ही तयार.